हॅलो गाईज, मी सूरज. तर आपलं स्वागत आहे SK एम्पायरमध्ये. आज म्हशी गुरं चारता चालता आज मला एका झाडाची झलक पाहायला मिळाली, ते म्हणजे लाजाळू. आमच्याकडे त्या झाडाला लाजाळू बोलतात. हे बघा ते कसं लाजतंय, हात लावलं की ते लाजतं. हे बघा कशा आता त्याने हळूहळू पानं मिटून घेतली. तर आता हे बघा इकडं, हो घेतले का पानं मिटून. आता इथे एक आहे, हे बघा त्याला हात लावलं कसं पानं मिटतंय ते. हे बघा अजून इथं भरपूर झाडं आहेत, हात लावले की पानं मिटतात ते. हे बघा इथं ते म्हणजे एक प्रकारे लाजतं असं बोलतात गावाकडे, त्याला लाजाळू बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात हे एकदा कमेंट करून सांगा.